रोहित माझा मुलगा आहे, बायको आहे, त्याने करून घेणार आहे, लव्ह मॅरेज आहे त्याने म्हणून सांगितलं होतं.
नाही, हे तर आमच्याकडे प्रूफ आहे ना, माहिती असलं तर आम्ही जाऊन साहेबा लोकांना सांगितलं होतं.
सोलापुरातील कर्णिक नगरमध्ये रोहित ठणकेदार आणि अश्विनी केशापुरे या दोन तरुण तरुणींना एकत्रित जीवन संपवलं. या घटनेनंतर दोघांनी टोकाचं पाऊल का उचललं याची चर्चा सुरू आहे. या दरम्यान मृत रोहित यांच्या आई वडिलांनी काही खुलासे केले आहेत. दोघांच्या मृत्यूला त्यांनी एक मित्र कारणीभूत असल्याचा आरोप केला आहे. बघा नेमकं काय म्हणाले मृत रोहितचे आई वडील.
रोहित माझा मुलगा आहे साहेब, त्याचा 22 वय चालू आहे आता सध्याला. आता पुढच्या महिन्यात 22 पूर्ण होते, त्याला 23 लागते. त्याने घरात भांडण काढून बाहेर गेलं साहेब. त्याने असं करता म्हणून मला माहित नव्हतं. त्यांच्या वडिलाला पण मारहाण करून त्याने हाकलला होता. माझा मुलगा माझ्या जवळ आहे म्हणून मी ठेवून घेतले, त्याच्या बापाला मी घेतले नव्हते बाबा. त्याने गाडीवर किन्नरवर कामाला म्हणून गेलते त्याने.
रोहितला कशाचं टेन्शन होतं म्हणून हा टोकाचं पाऊल उचलला?
कशाचं माहित नाही साहेब, त्याने काही सांगतच नव्हतं आम्हाला घरात. कशाचं ते पोरीचं मॅटर आहे म्हणून सांगितलं नाही. दोस्त मला असं केलं म्हणून काही सांगितलं नाही ते मला.
ते रोहित आणि त्या जे अश्विनी आहे मयत, हे भाऊ बहीण होते, त्यांची ओळख कशी काय झाली?
भाऊ
तुम्हाला काय माहिती होतं का? रोहित सांगितलं होता?
त्याला काही माहिती नाही.
ते ना काही माहित नाही साहेब, ते मला आदितीच्या बायको आहे म्हणून एवढं सांगितलं होतं मला त्यांनी.
कोण कोण रोहित काय सांगितलं होता?
आदित्यच्या बायको आहे त्यांनी, बायको आहे त्यांनी करून घेणार आहे, लव्ह मॅरेज आहे त्याने म्हणून सांगितलं होतं आम्हाला.
आधी त्याची बायको आहे म्हणून.
त्यांनी जो गेला आज येईल उद्या येईल म्हणून आम्ही गप बसलो. त्यांनी काय आलं नाही. ते कुठं ते मालकाचं घर आहे म्हणून तिथं गेला. त्यांनी गेल्यावर त्यांनी डायरेक्ट आम्हाला असा आपला डिपार्टमेंट आम्हाला फोन केले, असा असा रोहित फाशी घेऊन घेतले म्हणून. नाही, हे तर आमच्याकडे प्रूफ आहे ना, आमच्याकडे प्रूफ आहे. शाळा दाखला आहे, रेशन कार्ड आहे, आधार कार्ड आहे, हे आधार कार्ड आहे.
एक मिनिट. रोहित, याच्यामध्ये रोहितचं नाव कुठे आहे? हा, ऋग्वेद.
ऋग्वेद आहे, ऋग्वेद.
त्याचं नाव रोहित आहे का ऋग्वेद आहे?
हा, ऋग्वेद ऋग्वेद म्हणत होते.
नाही, इथं याच्या आधार कार्डवरती रोहित आहे आणि
रोहित आहे, समजा जाऊन ऋग्वेद ऋग्वेद म्हणून बोलत होते. हे शाळेचा दाखला, जन्म.
अश्विनी आणि आपला जो मुलगा आहे रोहित, यांच्या नात्याबद्दल तुम्हाला कधी बोललो होता का?
नाही नाही नाही, काय काय त्यांचा आता हे काय बाहेर काय पडलं तेव्हा कळलं आम्हाला, तेव्हा कळलं.
हा.
याचं पहिला आम्हाला काही बी माहिती नव्हतं.